एकमेव बैल दाखवा तुम्ही अड्ड्यात का स्वतः सुट्टी करतो घाटापासून तर नाशिकपर्यंत आहे का कोणता बैल?
मला वाट मला वाटतं पूर्ण महाराष्ट्रामध्येच एकमेव बैल आहे तो.
हा, मग याचा कोणी दखल का नाही घेत मग?
बरोबर
एकमेव बैल मी आता म्हणतो घाटापासून तर इकडे आपल्या मुंबई बैलाच्यात बिना माणूस धरलेला बैल सुट्टी होते का बैलाची?
बरोबर आहे.
माझा प्रश्न आहे काय का? तसा आमचा नखरे आहे. तुम्ही हिंदी केसरी झाला, हे झाला, ते झाला, या सगळ्या बैलांचा सत्कार करता, तर आमच्या तोंडावरून सांगा ना, हे बरं नाही वाटत. म्हणजे आमच्या बैलाचा कुठेतरी सत्कार व्हायला पाहिजे.
बरं, मित्रांनो इकडे या साईडला बघू शकता तुम्ही फलेगाव टिटवालेकरांचा घरचा साज पलवला आहे नखरे आणि बादल आज गुलाल झालेला आहे. आणि नखऱ्याची एक विशेष मुलाखत अशी आहे की त्याला सुट्टीला कोणी सुट्टी करायला माणूस नाही लागत, स्वतःही स्वतः सुट्टी करतोय आणि त्याची आज मुलाखत घेऊया. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
संजय शेठ जाधव फलेगाव टिटवाला या नावाने गाडी पलते. एक मुंबईला एक खूप मोठा मान पण आहे. आज खजिनदार म्हणून मुंबई बिनजोड संघटनेमध्ये काम पण करतात आणि कुठेतरी घरचा साज पलवला आहे. बघा एक अभिमानाची गोष्ट आहे, काय बोलाल?
ही गाडी म्हणजे घरचा साजच पलतो, बहुतेक गाड्या घरचीच गाडी जास्त करून पलते. आणि गाडी आमची काल व्हॉट्सअपला जमलेली परवा दिवशी. वालिवलीचा महाकाल होता आणि इकडे आपला नखरे होता. एक एक बैल सांगून ही गाडी जमली होती.
बरोबर. आता मग घरचे गाडी पलवण्याचं म्हणजे एक एक बैल सांगून होतं तरी घरचीच पलवण्याचं.
घरचीच गाडी. आम्ही आधी पण स्वतःच्या बैलांचं नाव दिलेलं, पण काही गाडी जमत नव्हती. मग आम्ही त्यांचं नाव होतं एक बैल सांगून मग नखरे दाखवून आपण ती गाडी त्या बॅनरवर ती गाडी तिकडे फिरवली आपण.
बरोबर. आता बऱ्याच ठिकाणी बघतो मी नखरे असेल किंवा बादल असेल, गाडी गुलालामध्ये असते, पण कुठेतरी पाहिजे तशी पैरे किंवा काही अडचणी पण राहतात, काय बोलाल?
पैरे पैरे होतात, पण पैऱ्यामध्ये दोन तीन गुलाल पडले, नंतर मग घरच्या गाडीचा गुलाल पडत नव्हता. मग नंतर सर्वांच्या सहमतीने घरचीच गाडी पळवायची हा निर्णय घेतला.
म्हणजे आत्ताच्या गाडीला जास्त सरस म्हणजे घरचीच गाडी पळत आहे.
घरचीच गाडी सरस. आता पण गाडी आमची दोन अडीच छकडे गाडी मागे होती सुट्टीला, पण तेवढा अंतर कव्हर करून पुढे तेवढाच एक दीड छकड्यात आपण निकाल घेतला.
बरोबर बरोबर आहे. आता ही जी जोडी पळते आता किती गुलाला झाली या जोडीची?
ह्या जोडीचे बहुतेक आता कंटिन्यू सहावा सातवा गुलाल असेल.
बरोबर. आता बादल तुमच्या दावणीला कधी आल्या, म्हणजे जेव्हा संदीप भाई माली यांच्या दावणीला पळत होता?
बादल संदीप बाईंपासून आपण पावसाळ्यामध्येच घेतलेला गणपतींच्या ब्रेडला, तिथून घेतल्यापासून फक्त चार ते पाच गाड्या फक्त अशी साईडला बाद सुट्टी फसल्यामुळे गाड्या पडलेल्या आहेत. नाहीतर जेव्हा जेव्हा गाडी सरळ लागली तो गाडी सोडत नाही. आणि नखऱ्या तर काय ओव्हरटॅकचा बादशाच येतो.
बरोबर. आणि नखऱ्याचे अजून एक महत्त्वाचं म्हणजे त्याचा मेन पॉईंट आहे की त्याला सुट्टीला सुट्टीला कोणी म्हणजे माणूस नाही पाहिजे, तर स्वतःही स्वतः सुट्टी.
नाही नाही, सुट्टी स्वतःचा सुट्टी तोच करतो. सुट्टीला जरा पकडला तर कधी कधी मस्ती करतो, मग तो स्वतः सुट्टी करतो तो.
बरोबर. आता मुंबईला मला वाटतं एक मात्र असा बैल आहे जो स्वतःही स्वतः सुट्टी करतोय.
हा, मुंबईमध्ये एकमेव असं बैल आहे की त्याला सुट्टी मेकरची गरज लागत नाही, स्वतः सुट्टी मेकर आहे तो.
किती वर्ष झाली पळतोय नखरे तुमच्या दावणीला?
बैल बहुतेक तरी पण दोन हजार अठराला आपण खरेदी केलेली आहे आणि आदतपासनं बैल आतूनच पळतो, दोन्ही खांदे आतून आणि टॉपलाच पळतो, आदत होता तिथून.
बरोबर. आता खूप सारा तुम्ही संघर्ष पण केलेला आहे, त्यांच्या पाठीमागे खूप मेहनत पण घेतलेली आहे. प्रत्येक कालामध्ये काय बोलाल, काय म्हणजे शिकवण काय मिळाली तुम्हाला?
पडत्या कालात तर पडता काल पण आम्ही भरपूर बघितलेला आहे. तो बैल पण एकदम पडत्या कालामधूनच वरती आलेला आहे. संघर्ष खूप मोठा होता त्या जीवनामध्ये, कारण का बैल तो पण मरता मरता बैल वाचवला आहे. दुसरा कुठे असता तर बैल वाचणं मुश्किल होतं दुसरा कोणाकडे.
त्या बैलाच्या नख्या वगैरे उपटल्या होत्या, पण त्यावेळी पप्प्या भाऊ असतील, आमच्या राजा भाऊ असतील, रोशन असतील, सर्व मुलांची मेहनत होती, त्याच्यामुळे बैल एकदम सुखरूप आतापर्यंत पळत आहे.
बरोबर. आता घरची गाडी पळवल्यानंतर ना एक कुठेतरी जेव्हा मैदानामध्ये नाव पुकारलं जातं ना घरचा साज म्हणून, खूप कमी जणांचेच असतात, त्यावेळेला तो क्षण काय असतं, काय बोलाल?
त्यावालीचा क्षण घरची गाडी म्हणजे खूप कमी पळतात, पण ही गाडी पळते म्हणजे आम्हाला पण अभिमान आहे की आमची घरची गाडी एकदम टॉपलाच पळते. आणि याच्या आधी पण एक गाडी पळायची नखऱ्या, भिवंडीचा नखऱ्या, एलकुंचा आणि हा नखऱ्या, तीन वर्षे गाडी टॉपमध्ये सलग गुलालमध्ये होती. जशी मथुर महबूब गाडी पळत होती बंदीच्या ब्रेडला अक्षरशः मुंबई अख्खी गाजवून ठेवली होती या जोडीने. एकही तीन वर्ष अपराजित जोडी होती नखऱ्या नखऱ्याची जोडी.
नखरे नखरे ही जोडी. बरोबर
स्वतः मी पळवत होतो गाडी आणि तीन वर्ष अपराजित जोडी होती.
बरोबर. आता
जसा मथुर महबूब पळायचा त्याच्यानंतर त्या मथुर महबूबच्या आधी ही गाडी पळत होती, नखऱ्या नखऱ्याची एवन जोडी होती.
बरोबर. आता एवन जोडी होती त्यावेळेची, आता आताची शिकवण काय बोलते, काय बोलाल तुम्ही?
आताची शिकवण तर आता घरचीच गाडी जास्त करून पळते आणि पैऱ्यात पण दोघांना पैरे होतात, पण आता घरची गाडी चांगली पळते म्हणून आम्ही पण घरचीच गाडी जास्त करून पळवायचा विचार आहे.
बरोबर. आता तुम्ही सांगितलं त्यावेळेला तुम्ही सलग पलवली गाडी, मग आता नाही बसत का तुम्ही गाडीवर?
आता नाही बसत पायाला थोडीशी दुखापत झाल्यामुळे आता मी सोडून दिला गाडीवर बसणं, नाही बसत.
गाडीवर नाही बसत आता. बरोबर. तरी पण तुम्ही तुमच्या हाताने त्याला पलवलंय, मारलाय, आतापर्यंत तीच स्पीड लावतो का, काय वाटतं तुम्हाला?
बैल याच्या अगोदर भरपूर स्पीड लावायचा, म्हणजे तीन चार छकड्या अंतर अजूनपर्यंत कोणी कव्हर केलेलं नसेल तेवढा बैल चार छकड्याचा अंतर you cover करायचा. बैल जेवढी लांब फाटे तेवढा बैल नखऱ्या म्हणजे पुढे ओव्हरटॅक मारणार बैल.
बरोबर आहे.
आम्हाला गॅरंटी असते सुट्टी जरी दोन छकड्या आपली फसली तरी आपला पुढे बैल गाडी लावू शकतो एकटा.
आता ती सुट्टीला त्याला जी सवय लागली, कोणी नाही सोडताना सुट्टी स्वतःची करतं, ती कशी सवय लागली त्याला?
ती सुट्टी अचानक सुट्टी लागली त्याला. सुट्टीला कधी कधी जरा येसनीला हे केल्यामुळे बैल आलो असल्यामुळे जरा मागं सरायचं पकडल्यावर नंतर तो स्वतः सुट्टी मेकर करायला लागला, स्वतःच सुट्टी करतो तो.
बरोबर आहे. म्हणजे कुठेतरी बघा याला बोलव त्याला बोलव, म्हणजे ती झंझटमारीच काढून टाकली.
हम्म नाही कधी कधी धरतो, पण कधी कधी मस्ती केल्यावर मग तो स्वतःच सोडतो.
बरोबर आहे. आता आजच्या या मैदानामध्ये गाडी पळाली छान, अंतर पण झाला, कुठेतरी पहिले पाठी होती गाडी, पुढे तो अंतर पण केला. कसं वाटलं मैदान तुम्हाला?
मैदानाचं आयोजन अतिशय सुंदर आयोजन आहे आणि दरवर्षी आम्ही या मैदानात येतो आणि दरवर्षी आपला गुलाल इथे फिक्स असतो.
फिक्स असतं. बरोबर. आता जे संजय दादा आहेत, कुठेतरी एक त्यांना मोठा मान आहे, कुठेतरी त्यांच्या मुलं आणि तुमच्या या दोन्ही नंदीन मुलं तुमच्या गावाचं नाव होतं, काय बोलाल?
पूर्ण गावाचं नाव होतं आणि पूर्ण गावाचा भरपूर साथ आहे पूर्ण मुलांची. ते संजय दादा असतील, त्यांच्या पाठीमागे टीम असेल, त्यांची कमिटी असेल मुंबईची, संपूर्ण याची आम्हाला मोलाची साथ असते.
बरोबर आहे. आता नखरे आता तुम्ही सांगितलं भरपूर वर्ष झाली पळतो, अजून किती पळेल असं तुम्हाला काय वाटतं?
अजून तो दोन तीन वर्ष तरी नाही मागे हटत बैल. त्याचं कारण का मेंटेनन्स पण आमचे पप्पे भाऊ आहेत, एकदम बैल फुल मेंटेन ठेवतात बैल ते.
बरोबर. आता ज्या
बैलांना कधीच कशाची कमी पडून देत नाही.
बादल ज्या दिवसापासून दावणीला आला, काय बदल घडून आला? म्हणजे असं तुम्हाला वाटलं का बादल घेऊन काहीतरी वेगळा केला आपण किंवा?
बादल घेतलं म्हणजे भरपूर लोक बोलत होते की बैल बाहेर जातो, तुम्ही एवढ्या रकमेत तुम्ही खरेदी केला, पण आम्हाला विश्वास होता बैलावर का आम्ही बैल आम्ही घडवू शकतो आणि जेवढे पण आम्ही बैल घेतलेत ते पण म्हणजे छोटे करून मोठे केलेत बैल. म्हणजे
बरोबर. आता गुलाला होतात जसं संदीपभाई माली यांच्या दावणीतून आलंय, काही बोलणं होतंय का भाईंकडनं क- कसा पळाला, माझ्याकडे कसा पळवता तुमचं?
संजय दादांचा आणि बाईंचा कंटिन्यू कॉल असतो त्यांचा. ते ब- संजय दादांचा आणि त्यांचं संभाषण चालूच असतं. बैल कसा पळाला, कुठला पायऱ्या, काय नियोजन आहे, त्यांचं चालूच असतं ते.
बरोबर. मग आज गाडी कोणी पळवली, घरची गाडी?
घरची गाडी आज पलवायला महेश ड्रायव्हर होता, काकडवालचे आपले महेश ड्रायव्हर ते होते. आता तोच त्यालाच बसवतो आम्ही गाडीवर.
त्यालाच बसतो. आणि त्या साईडला गाडी कुठली होती?
त्या साईडला वालिवलीचा महाकाल होता आणि त्याच्यासोबत अं, कुठला बलमा म्हणून बैल एक होता. एक एक बैल सांगून गाडी जमलेली.
बरोबर बरोबर. म्हणजे ती गाडी पण छान पळाली, तिच्याविषयी काय बोलाल?
ती गाडी पण छान पळाली, ही गाडी पण छान पळाली.
बरोबर. चला, तुम्हाला गुलालासाठी अभिनंदन. आणि आता पुढचं नियोजन काय असेल? पुढे मित्रांनो, इकडे या साईडला दादा बोलतात. दा- दादा, तुमचं नाव सांगा.
सुनील धर्मा मुंडे दावडी, म्हणजे आमच्या सायली सुनील मुंडे आणि कुशल संजय जाधव फलेगाव टिटवाळा या नावाने गाडी पळते.
बरोबर आहे.
माझं नाव अजून कोणाला माहीत नसेल, चेहरा पण नसेल माहिती का संजय शेटच्या पाठी हा माणूस आहे म्हणून, कारण मी पडद्याच्या पाठीमागे आहे.
बरोबर. आता
कारण काही लोकांना म्हणजे माहिती आहे का हा माणूस कोण आहे काय आहे, काही माहीत नाही. म्हणजे एकमेव बैल मी आता म्हणतो घाटापासून तर इकडे आपल्या मुंबई याच्यात बिना माणूस धरलेला बैल सुट्टी होते का बैलाची?
बरोबर आहे.
माझा प्रश्न आहे काय का तसा आमचा नखरे आहे. तुम्ही हिंदी केसरी झाला, हे झालं, ते झालं, या सगळ्या बैलांचा सत्कार करतं, तर आमच्या तोंडावरून सांगा ना, हे बरं नाही वाटत. म्हणजे आमच्या बैलाचा कुठेतरी सत्कार व्हायला पाहिजे.
बरोबर आहे. कारण बरोबर बरोबर आहे.
तुम्हाला कसं वाटतं, व्हायला पाहिजे का नाही व्हायला पाहिजे?
कारण कुठं तर
कारण तुम्ही नाही त्या बैलाचा सत्कार करता. मी गेल्या वर्षापासून माझी एक खंत आहे, म्हणजे आम्ही अड्डेवाल्यांना सांगावा का आमच्या बैलाचा तुम्ही सत्कार करा, हे सांगणं बरोबर चुकीचं वाटतं, पण मी लय दिवस वाट बघितली. आता एकमेव बैल दाखवा तुम्ही अड्ड्यात का स्वतः सुट्टी करतो घाटापासून तर नाशिकपर्यंत आहे का कोणता बैल?
मला वाट मला वाटतं पूर्ण महाराष्ट्रामध्येच एकमेव बैल आहे तो.
हा, मग याचा कोणी दखल का नाही घेत? मग घ्यायला पाहिजे का नको घ्यायला पाहिजे?
बरोबर आहे, घ्यायला पाहिजे. बरोबर आहे.
बस मला एवढंच बोलायचं आहे. आणि पुढे मला बाहेर द्यायचं असेल ना तेव्हा स्वतः तुम्हाला बोलेन मी. जय महाराष्ट्र.
चालेल, धन्यवाद.